हॅलो, star pravah पुरस्कार दोन हजार चोवीसच्या रेड कार्पेटवरती माझ्यासोबत आहे आता तुमच्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री Samruddhi kelkar.
Hello, hi.
hi, so कशी आहेस?
खूप मस्त, खूप मजेत आणि मस्त.
येस, आणि star pravah पुरस्कार सोहळ्याच्या रेड कार्पेटवरती मी आहे आणि मी समृद्धीचा इंटरव्ह्यू केला नाही असं कधी झालेलं नाहीये, तुला आठवत आहे ना?
नाही नाही, हो हो, नेहमी केलंय आपण.
सो आणि आम्ही इंटरव्ह्यू सुद्धा कसे घेतो माहितीये का, असं पटपट घाईघाईमध्ये असतात.
आता पण तेच आहे कंडिशन.
येस, त्यामुळेच तुम्हाला मे बी असं होत असेल की एवढं फास्टमध्ये काय चाललंय. तर समृद्धी, जसं मी आता म्हटलं की दरवर्षी आपण इंटरव्ह्यू करतो, तू दरवर्षी स्टार प्रवाहाच्या या पुरस्कार सोहळ्याचे एक अविभाज्य घटक बनलेली आहेस. कसं वाटतं आणि खास असं काय असणार यावर्षी?
एकतर पुन्हा एकदा छान वाटतंय. अ, मी प्रवाहाचा भाग आहे, परिवाराचा भाग आहे आणि त्यालाही एक कारण आहे आणि ते म्हणजे गेल्या वर्षीप्रमाणे अ, मी होणार सुपरस्टारचं होस्टिंग मी करत आहे आणि नवीन पर्व अ, भेटीला येतंय, मी होणार सुपरस्टार जोडी नंबर वन.
येस येस,
सो आधीच्या पर्वापेक्षा खूप वेगळं पर्व आहे हे, जोड्यांचं पर्व आहे आणि जोड्यांमध्ये खूप नाती तुम्हाला बघायला मिळणार आहेत. ट्विन्स आहेत, बहिणी बहिणी आहेत, आई आणि मुलगी आहेत, फ्रेंड्स आहेत, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड आहेत, अशी खूप नाती तुम्हाला एक्सप्लोअर करायला मिळणार आहेत.
वा,
त्यांच्यातलं नातं आणि त्यांच्या नात्याचं म्हणजे त्या दोघांचं डान्सवर असणारं प्रेमही आपल्याला बघायला मिळणार आहे. सो ओव्हरऑल खूप जास्त मजा येते आम्हालाही शूट करताना आणि तुम्हाला डेफिनेटली मजा येईल यात शंका नाही.
येस. आता होस्टिंगचं काम म्हटलं की ते खूप जास्त रिस्पॉन्सिबिलिटी असते, कारण अख्खा शो त्याच्यावरती असतो.
करेक्ट.
सो तुला जेव्हा आता पुन्हा, आधीच तुला माहितीच आहे, तू ते करतच होतीस, पण असं पुन्हा एक दडपण येतं का की अरे बापरे आता शूट सुरू होत आहे, दडपण ते काय असतं, काय सांगशील?
गेल्या वर्षी थोडंसं दडपण होतं की काय होईल, कसं होईल, किंवा का आधी कधीच न केल्यामुळे ते जरा प्रेशर होतं. पण आता फ्रँकली सांगू तर अजिबात प्रेशर नाहीये माझ्यावरती, कारण मला आम-, आम-, आमची टीमच एवढी भारी आहे. मग फुलवाताई म्हण, वैभव दादा म्हण, अंकुश सर म्हण, की आमची भट्टी जमणं जे म्हणतात ते आता आमची टीम एवढी घट्ट आहे ना की मला खूप छान वाटतं आणि आम्ही त्यांच्याशी एकमेकांशी पण फ्रीली संवाद साधतो आणि मला त्यामुळे हेल्प होते होस्टिंगला सुद्धा. खूप खूप मनमोकळे आम्ही करत असतो.
येस, आम्ही रिसेंटली ना काही महिन्यांपूर्वी वगैरे ना तुझ्या बहिणीच्या लग्नाचे व्हिडिओ बघितलेले होते आणि आता तर डोहाळे जेवणाचे पण बघितले. समृद्धीला हसायला येते कारण तिला माहितीये मी कुठला प्रश्न विचारणार आहे. सो काय तू गेस केलास मी कुठला प्रश्न विचारणार?
माझं लग्न कधी विचारतेस?
स्मार्ट आहे, स्मार्ट आहे काय?
कारण माझे नातेवाईक पण मला तेच विचारतात. पण नाही, इतक्यात तरी नाही.
अच्छा,
मला अजून खूप, अ, काय स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, करिअर वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत.
ओके, पण ठीक आहे ना, आता आपण या विषयावर बोलतोय तर मग सपोज हा तुला असं आलं, विचारलं कोणी की समृद्धीला कशा प्रकारे मुलगा हवाय, तर काय सांगशील?
सध्या तरी हा विषय.
काही एक्सपेक्टेशन्स वगैरे असं काही आहे का?
अ, माझं असं खूप काही एक्सपेक्टेशन नाही आहेत फ्रँकली स्पीकिंग. माझं असं खूप म्हणणं आहे की, अ, जो कोणी, अ, माझा पार्टनर असेल त्याला कलेची जाण नक्कीच असावी. म्हणजे जसं मी पण संगीत काय म्हणतात प्रोग्रॅम्स असतात, तबला वादनाचे प्रोग्राम, ते मी बऱ्याचदा अटेंड करते, कारण मी स्वतः क्लासिकल डान्सर आहे. सो मला त्या गोष्टी खूप आवडतात. मग त्याला आवडायलाच हव्या असं काही नाही, पण साधारण एक आवड असावी, एन्जॉय करता यावं माझ्यासोबत सुद्धा.
हम्म. आवड आहे.
आणि काय सांभाळून घेणारा, प्रेम करणारा, ह्या तर हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. सो
येस येस आणि एक शेवटचा प्रश्न की जसं मी मालिकेच्या बाबतीत त्यांना विचारते की एक गाणं डेडिकेट करायचं असेल तर कुठलं असेल, सो मला आता तुला विचारायचं आहे की ओव्हरऑल आता आपण जो माहोल बघतोय स्टार प्रवाहाच्या इथे, आता एक आपण एक सुंदर असं एक बघितलं की दिनदर्शिका सुद्धा केली की पंधरा वर्ष अभिमानाची याच्यासाठी, सो तुझं पण त्याच्यामध्ये पोस्टर आहे, काय फिलिंग असतं का हे की अशा एका मोठ्या प्रोजेक्टमध्ये आपलं पण फोटो आहे वगैरे काय?
हम्म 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 खरंच खूप छान वाटतंय आणि I am glad की मालिका संपून सुद्धा मी परिवाराचा भाग आहे, एका वेगळ्या पद्धतीने का असेल, वेगळी भूमिका असेल.
Yes yes
जसं मी म्हटलं की मालिक आत्तापर्यंत मालिकेवर आणि मला खूप प्रेम दिलं लोकांनी भूमिकेला, आता पण भूमिकाचे फक्त होस्टिंगचे तेही लोक तेही त्याच्यावरही प्रेम करतायत, हे बघून खूप छान वाटतंय. पुन्हा एकदा अख्ख्या परिवाराला खूप दिवसांनी बघतीये, भेटतीये, सगळ्यांना खुश बघतीये. So overall I am very happy.
yes, thank you so much.
Thank you so much.
Yes, bye bye.
Bye bye.